रहिमतपूर कोरेगाव रस्त्यावर बोरीव आणि सासुर्वे या दोन्ही गावच्या दरम्यान असलेल्या खोलगिरा परिसरात रविवारी दिवसभरात ऊसाच्या भरलेल्या दोन ट्रॉल्या पलटी झाल्या. परिणामी कोरेगाव मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास झालेल्या अपघातामुळे दोन्ही बाजूकडील वाहतूक पूर्णपणे ठप्प होती. या रस्त्याच्या दोन्ही बाजूने असणारा तीव्र उतार हा अपघाताचा केंद्रबिंदू ठरत असून सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी वाहनधारकासह शेतकऱ्यांनी केली आहे. रहिमतपूर ते कोरेगाव हे अंतर अवघे तेरा किलोमीटर असून या दोन्ही शहरांना जोडणारा हा एकमेव मार्ग आहे. या मार्गावर बोरीव, सासुर्वे, दुगी, निगडी, वेलंग, शिरंबे, एकसळ आणि नाळेवाडी ही गावे आहेत. या मार्गावरून सातारा आणि सांगली जिल्ह्यातील साखर कारखान्यांची ऊस वाहतूक प्रामुख्याने चालते. खोलगिरा परिसरात तीव्र उतार असून दरवर्षी साखर कारखान्याच्या गळीत हंगामात सातत्याने ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॉल्यांचा अपघात होतो. सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष केल्याने यावर्षी अपघातांची मालिका सुरू झाली आहे. सुदैवाने आत्तापर्यंत कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु वाहनांचे आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झालेले आहे. याचा फटका सर्वसामान्य जनतेला नेहमीच बसतो. Sandeep More, S M news, Satara.